अशा लोकांवर विश्वास ठेवणं कठीण होऊन जातं ज्यांनी भूतकाळामध्ये हे सिद्ध केलंय की आपण त्यांच्यावर विश्वास का ठेवू नये. कोणत्याही गोष्टीबद्दल कुणाबरोबरही कधीकधी काहीही न बोललेलंच बरं. दिवस संपला की रात्र आली. जे काही व्हायचं ते आता होऊन गेलंय. आपल्या स्वप्नांच्या दिशेनं पुढचं पाऊल कसं टाकता येईल याचा विचार करा. उद्याचा दिवस एक नवीन प्रकाश घेऊन येईल. जर तुम्ही कोणत्याही नात्यामधला गैरसमज वेळीच दूर केला नाही तर तोच गैरसमज कायमच्या दुराव्याचं कारण बनतो. आपण लोकांसाठी करत असलेल्या गोष्टींची त्यांना जाणीव नसते जोपर्यंत आपण त्या गोष्टी करणं थांबवत नाही तोपर्यंत. दररोज न भेटणाऱ्या एखाद्यावर प्रेम करणं ही वाईट गोष्ट नाही. प्रेम हे डोळ्यात नसून हृदयात असतं ह्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. एकाकी राहणारी लोकं दयाळू असतात. दुःखी लोकं जास्त हसायचा प्रयत्न करतात. सर्वात जास्त अपयशाला सामोरी गेलेली लोकं शहाणी असतात. सोप्या सोप्या गोष्टी केल्यानं आपली प्रगती होत नाही. आपली खरी प्रगती आव्हानांचा, संकटांचा सामना केल्यानं होते. लक्षात ठेवा, तुम्हाला कुणीही मदत करायला येणार नाही. हे तुमचं आयुष्य आहे. तुम्हालाच या आयुष्याची शंभर टक्के जबाबदारी घ्यावी लागेल. चुकीच्या दिशेला धावण्यापेक्षा योग्य दिशेला सावकाश पावलं टाकणं कधीही चांगलं. तुमचा स्वभाव कितीही चांगला असला तरी एखाद्यासाठी तुम्ही नेहमी वाईटच असता.